ज्येष्ठ पत्रकार दिगंबर शहाणे आणि ज्योतिषतज्ज्ञ सुनंदा शहाणे यांच्या निवासस्थानी काल गौरी गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडलं. 3 दिवसांच्या या विशेष सोहळ्याचं महत्त्व अधोरेखित करत आज विधिवत पूजा, आरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महालक्ष्मीच्या आगमनानंतर ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींच्या विशेष पूजा आणि आरती संपन्न झाल्या, ज्यात नैवेद्य म्हणून 16 प्रकारच्या भाज्या, पुरणपोळी, फराळाचे पदार्थ आणि विविध मिठाया अर्पण करण्यात आल्या. यंदाच्या वर्षी शहाणे कुटुंबानं गोकुळ नगरीचा अत्यंत भव्य आणि देखणा देखावा साकारला आहे, ज्याने उपस्थित भक्तांचं लक्ष वेधलं. दरवर्षीप्रमाणे त्यांनी यावर्षीही नवनवीन आणि नयनरम्य देखावे सादर केले, ज्यामुळे वातावरण भक्तिरसात न्हायलं होतं. शहाणे कुटुंब गेल्या 35 वर्षांपासून गौरी गणपती बसविण्याची परंपरा अगदी निष्ठेनं जपत आहेत आणि दरवर्षी त्यांच्या कलेच्या, भक्तीच्या नवनवीन रूपांचं दर्शन घडतंय. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून शहाणे कुटुंबाला शुभेच्छा दिल्या.
सौ सुनंदा दिगंबर शहाणे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरामध्ये मोठ्या जल्लोषात महालक्ष्मीचे स्वागत करण्यात आले. यावर्षी आमच्या घरामध्ये छोटंसं मला म्हणजे बाळ आलं जन्माला, म्हणून आम्हाला गोकुळची थीम करावीशी वाटली. यावर्षी आम्ही गोकुळ वृंदावनचा देखावा केला आहे. देखाव्यामध्ये कृष्ण जन्म हे केला, आकाशवाणी जी होते ती दाखवली, कृष्ण जन्म दाखवला, यशोदा मातेने कृष्णाला उखळाला बांधलं ते एक दाखवलं, गोवर्धन पर्वत, दहीहंडी आणि कृष्णाची रासलीला सगळं या दाखवलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे काल त्यांचंही मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मेथीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य करून त्यांचे आगमन झाले. आज महानैवेद्य होता. सकाळपासूनच पूर्ण पुरणपोळी आणि सुग्रास जेवणाची तयारी सुरू होती. 12 वाजता त्यांची आरती केली, महाआरती झाली आणि आता संध्याकाळी सवाष्णींचं हळदी कुंकू राहील आणि रात्री 12 वाजता महाआरती होईल आणि उद्या दही भाताचा नैवेद्य दाखवून आणि रात्री त्यांचं संध्याकाळपर्यंत विसर्जन होईल. तसं रात्री 9पर्यंत मुहूर्त आहे.
नमस्कार, मी कल्याणी शशांक नागरे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या घरी गौरींचे आगमन झालेले आहे. यावर्षी आम्ही गोकुळ अष्टमी म्हणजेच कृष्ण अवताराची, कृष्णाचा बालपणीचा अवतार आम्ही आपल्या देखाव्यात सादर केलेला आहे. आज गौरीपूजनाचा दिवस, त्याच्यामुळे सकाळपासून आज पूजा, महानैवेद्य, महाआरती आणि यथासांग देवीची आराधना झालेली आहे.